नमस्कार मित्रांनो, G R scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी G R scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यासंदर्भात अवघड क्षेत्र घोषित करण्यासंदर्भात ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांचं पाच मार्च दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. चला तर पाहूयात. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, तसेच मेविन्सिस I T services private limited Pune. विषय सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी अवघड क्षेत्र घोषित करणे बाबत. बघा, संदर्भ मे विन्सिस I T services private limited Pune यांचे तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र. महोदय, उपरोक्त विषयासंदर्भात संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत आपणास कळविण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक एक, दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अवघड क्षेत्रातील शाळांची यादी दर तीन वर्षांनी अवघड क्षेत्रातील शाळांची यादी दर तीन वर्षांनी अर्थात मार्च महिन्यात पुनर्विलोकन करून सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वी अवघड क्षेत्राची यादी सन दोन हजारमध्ये सुधारित करण्यात आली असल्यामुळे सन दोन हजार पंचवीसच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेकरता सद्यस्थितीत सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. बघा, मुद्दा क्रमांक दोन, त्यानुसार सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्चपर्यंत घोषित करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदांनी कारवाई करावी. या कालावधीत अवघड क्षेत्राची सुधारित यादी घोषित न केल्यास सन दोन हजार बावीसची अवघड क्षेत्राची यादी ग्राह्य धरण्यात येईल. तथापि काही प्रश्न उपस्थित झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेची राहील. तसेच अवघड क्षेत्राची यादी सुधारित करताना संवाद छायेचा प्रदेश कम्युनिकेशन शॅडो एरिया हा केवळ महाप्रबंधक बी एस एन एल यांच्या अहवालानुसार ग्राह्य न धरता अशा ठिकाणी अन्य कंपन्यांचे नेटवर्क उपलब्ध आहेत का हे देखील तपासावे. उदाहरणार्थ जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया. मुद्दा क्रमांक तीन पहा, सन दोन हजार पंचवीस स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी पंधरा मार्चपर्यंत घोषित झाल्यानंतर याबाबतची माहिती ऑनलाईन पोर्टलवर भरण्याकरता आठ दिवसाची मुदत देण्यात यावी. तर बघा, कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं हे पत्र आहे. तर या पत्रात स्पष्ट सांगितलेलं आहे की न शासन निर्णय अठरा जून दोन हजार चोवीसनुसार दर तीन वर्षांनी अवघड क्षेत्राचं पुनर्विकल पुनर्विलोकन करण्यात यावं. त्यानुसार दोन हजार बावीस रोजी या ठिकाणी अवघड क्षेत्राची यादी घोषित करण्यात आली होती. आता परत पुनर्विलोकन करून दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा मार्चपर्यंत अवघड क्षेत्राचं पुनर्विलोकन करून या ठिकाणी अवघड क्षेत्र घोषित करायचं आहे. असंच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.